आमदार सुरेश धसांच्या समर्थनात आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते रस्त्यावर उतरले असून पाटोदा पोलीस निरीक्षकांना निवेदन सादर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. दिलेल्या निवेदनात म्हटलंय की स्वर्गीय ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांच्या समर्थनार्थ परभणी ते मुंबई येथे निघालेल्या लाँग मार्च मोर्चाला सांत्वन भेट देण्यास गेलेले आमदार सुरेश अण्णा धस यांच्या भाषणातील व्हिडिओची तडजोड करून महाराष्ट्रातील आंबेडकरी अनुयायांमध्ये आमदार सुरेश अण्णा धस यांची प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूनं हा डाव रचला जात आहे. पाटोदा तालुक्यातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आक्रमक झाले असून तात्काळ सोशल मीडियावर बदनामी करणाऱ्या विरोधात कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी आमदार सुरेश धसांच्या समर्थनात घोषणाबाजी करण्यात आली आहे, तर बदनामी करणाऱ्यांचा निषेध करण्यात आलाय. या निवेदनावर डॉक्टर नरेंद्र जावळे, बाळासाहेब जावळे, नगरसेविका नीलावती वाघमारे, नगरसेवक किशोर अडागळे, नगरसेविका रुपालीताई संदीप जावळे, अरविंद सरवदे, विजय अडागळे, गणेश दिनेश नारायणकर, गायकवाड अशोक, चेतन जावळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
लोकनेते सुरेश अण्णा धस यांचे खास करून प्रतिमा बाबासाहेबांच्या अनुयायामध्ये कशी मलिन होईल हा हेतुपूर्वक प्रयत्न या ठिकाणी केला जातो. आपण पाहिलं असेल की गोपीनाथ मुंडे साहेबाच्या नंतर जर दलित हत्याकांडाला जर कोण जर भेट देत असेल तर त्यांचं नाव आहे लोकनेते सुरेश अण्णा धस. हेच फक्त महाराष्ट्रामध्ये दलित अत्याचाराच्या ठिकाणी जातात. कसलेही राजकीय तमा न करता लोकनेते सुरेश अण्णा धस तिथं व्हिजिट करतात, तिथं सांत्वनाची भेट देतात. आणि अशा चांगल्या एका कार्यकर्त्याला, एका पुढाऱ्याला जर अशी जर बदनामीकारक जर वागणूक देत असेल तर आम्ही ते कधीही खपून घेतली जाणार नाही. त्या ठिकाणी अण्णा जे बोलले त्या व्हिडिओचा तोडमोड करून काहीतरी जोडून मीडियामध्ये जे पाठवलं जातं, अशा पाठवणाऱ्यावर आम्ही आताच निवेदन दिलेलं आहे की जर असं जर कोण करीत असेल तर त्याच्यात कठोर असं शासन करण्यात यावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. महाराष्ट्रामध्ये राखीव मतदारसंघ 54 आहेत. 54 मतदारसंघापैकी 54 हे दलित आणि अनुसूचित जातीचे आहेत, अनुसूचित जमातीचे, अनुसूचित जातीचे आहेत. 54 आमदार, 54 आमदारापैकी फक्त सुरेश धस अण्णा हे दलित हत्याकांड प्रकरणी ते मराठा समाजात असताना सुद्धा ते भेट देतात. ह्याचं आम्हाला कुतूहल आहे आणि आम्हाला स्वाभिमान आहे की ते आमच्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार आहेत.
तो देशमुख हत्या प्रकरण तसेच परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरण या दोन्ही प्रकरणाचा छडा लावण्यासाठी आमचे लोकनेते सुरेशांना धससाहेब यांनी हिरिरीने भाग घेऊन दोषींना कडक शासन व्हावं म्हणून मोर्चे आंदोलनं सुरू ठेवलेले आहेत. परंतु हा जितेंद्र आव्हाड जाणीवपूर्वक आता समाजामध्ये, विशेष करून दलित समाजामध्ये सुरेश अण्णांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न जितेंद्र आव्हाड करत आहेत. त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
लोकनेते आदरणीय आमदार सुरेश धस यांच्यावर जे कथित जे आत्ता जे गंभीर जे आरोप जे केले आहेत जितेंद्र आव्हाड यांचा मी थुकून जाहीर निषेध करतो. लोकनेते आमदार सुरेश धस मित्र राष्ट्रीय शिरूर विधानसभा मतदारसंघ.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.